अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, अनेक जण आपली एखादी इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी काही ना काही सेवा करत असतात. मग अशीच आपली एखादी इच्छा आहे, मनोकामना आहे किंवा सततचे आजारपण आहे, घरात कटकटी आहेत, संकटे आहेत, तो दूर करण्यासाठी आपण दररोज तारक मंत्राचं जर हे तीर्थ तयार केलं आणि ते घरात घेतलं तर याचे विविध फायदे आपल्याला मिळणार आहेत. पण तारक मंत्राचं तीर्थ करताना काही नियम आहेत, ते नियम पाळायचे आहेत. मग आपण म्हणतो की मी रोज तारक मंत्र म्हणते, न चुकता एक वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस, तुम्हाला जे शक्य आहे तुम्ही ती त्या तितक्या वेळेस म्हणता, पण त्याचे तुम्हाला काहीच फायदे मिळाले नाहीत, फरक पडला नाही किंवा आम्ही जी सेवा केली त्याचा आम्हाला काहीच फायदा झाला नाही असे आपण म्हणत असतो. पण तारक मंत्र म्हणताना, ती तीर्थ तयार करताना काही नियम असतात, ते नियम आपल्याला पाळावे लागतात. मग ते नियम कोणते, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. मैत्रिणींनो, तारक मंत्र तारणारा म्हणजे आपल्या स्वामी महाराजांनी आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर अशी सेवा म्हणजे तारक मंत्राची दिली आहे. तारक मंत्र जर आपण रोज घरात म्हटला आणि नित्य नियमाने जर आपलं आपण तारक मंत्र म्हटला तर याचे विविध फायदे आपल्याला मिळत असतात. तर अनेक लोकांना याची प्रचिती आली आहे आली आहे आपल्याला देखील येईल, पण काही नियम आहेत, ते नियम पाळणे आपल्याला गरजेचे आहेत. आपण तारक मंत्र म्हणतो, पण जर आपण या नियमांनी तारक मंत्र म्हण म्हणत असाल तर तुम्हाला निश्चित याचा फायदा मिळणार आहे. अनेक जण न चुकता तारक मंत्राचे रोज अनुष्ठान करतात, पण आपण जर या नियमानुसार रोज तारक मंत्र म्हटला तर याचे विविध फायदे आपल्याला मिळणार मिळ मिळणार आहेत. तारक मंत्र रोज तुम्ही नित्यसेवेमध्ये एक वेळेस, तीन वेळेस, पाच वेळेस म्हणत असाल तर संकल्प करण्याची गरज नाही. पण तुम्ही अनुष्ठान करत असाल तर तुम्हाला संकल्प करावा लागेल. संकल्प करताना मी माझ्या यथाशक्ती सेवा करेन असे तुम्हाला बोलायचे आहे, कारण आपल्याला बऱ्याच अडचणी येतात, त्यामुळे मी अखंड सेवा करेन असे तुम्हाला बोलायचे नाही. तारक मंत्र म्हणताना स्वामी महाराजांच्या फोटोसमोर आसन घेऊन बसा. तुम्हाला याचे चांगले परिणाम हवे असतील तर रोज अकरा वेळेस तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर तुम्ही अकरा वेळेस तारक मंत्र म्हटला तर ती जी ऊर्जा आहे ती तुम्हाला मिळणार आहे, तुमची पॉझिटिव्हिटी वाढेल. तारक मंत्र अगदी मनापासून त्याचा अर्थ समजून तुम्ही तारक मंत्राचे पठण करायचे आहे. तारक मंत्र हा मराठीतच आहे, त्यामुळे तारक मंत्र वाचण्यासाठी तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. यासोबतच आपले जे तारक मंत्र म्हणताना उच्चार आहेत ते अगदी स्पष्ट असावेत, स्वतःला ऐकू येईल एवढ्याच मोठ्या आवाजात तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबतच तारक मंत्र म्हणताना एका स्थिर जागेवर एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने आपल्याला तारक मंत्राचे पठण करायचे आहे. बघा, मनाच्या आतुरतेने म्हणा, जसे लेकरू आईला हाक मारते त्याप्रमाणे मनाच्या तळमळीने तारक मंत्र म्हणा. बघा, स्वामी आई तुमच्या हाकेला ओ देतील, तुमच्यासाठी स्वामी आई धावून येतील. तर तुम्हाला असं तारक मंत्राचं पठण करायचं आहे.
त्यानंतर स्वच्छ पाण्याने एक छोटा ग्लास भरून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या बाजूला तुम्हाला एक अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे आणि आपला उजवा हात त्या ग्लासवर ठेवायचा आहे. अकरा वेळेस एकवीस वेळेस मंत्र म्हणून होईपर्यंत हात ग्लासवरच ठेवायचा आहे. तारक मंत्र म्हणत असताना मध्ये बोलू नका, हा नियम आवर्जून पाळा. एका बैठकीमध्येच पठण करायचं आहे. आता अकरा वेळेस तुम्ही पठण करणार आहात तर अकरा शेंगदाणे घ्या किंवा अकरा कॉईन तुम्ही मोजणीसाठी घेऊ शकता. एक तारक मंत्र म्हणून झाला की एक शेंगदाणा किंवा एक कॉईन बाजूला ठेवायचा आहे. आपण जे तारक मंत्र म्हणत आहोत, बाजूला अगरबत्ती लावणार आहोत, ती विभूती एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आणि रोज घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळी लावायची आहे. त्याने आपल्या घरातील त्याने काय होईल, आपल्या घरावर संकट येणार नाही, अकस अकस्मात मृत्यू येणार नाही. यासोबतच घरात कोणी आजारी असेल ते आजारपणसुद्धा दूर होईल. आप आता आपण जे तारक मंत्राचं तीर्थ आहे ते केल्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्ती व्यक्तीला ते द्यायचं आहे. समजा एकतरी व्यक्ती अशी असेल की ते तीर्थप्राशन करणार नाही. लहान मुलं बघा हट्टी असतात, ते तीर्थ घेणार नाही, ते चिडचिड करतात, ऐकत नाही, तर त्यांना पिण्याच्या पाण्या पाण्यात द्या किंवा चहा कॉफीमध्ये द्या किंवा शाकाहारी जेवणात तुम्ही ते पाणी तीर्थ वापरून त्यांना ते जेवण जेवायला द्या. आणि संपूर्ण घरामध्ये हे तारक मंत्राचं तीर्थ तुम्हाला शिंपडायचं आहे. याने तुमच्या घरातील इडापिडा, दारिद्रता, अलक्ष्मी, गरिबी, आजारपण, नकारात्मकता बाहेर पडेल. घरात सुख, शांती, समाधान नांदेल. यासोबतच तारक मंत्राचं तीर्थ फेकल्या जाणार नाही, नंतर झाडात टाकून द्यायचं नाही, असं करू नका. याची विशेष काळजी घ्या. अगदी छोट्या ग्लासमध्येच तुम्हाला तीर्थ बनवताना पाणी घ्यायचं आहे. हे तीर्थ पायदळी पडणार नाही याचीसुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर घरामध्ये जर मासिक धर्म असेल तर त्या व्यक्तीला तारक मंत्राचं तीर्थ देऊ नका. त्यासोबतच घरात सूतक असेल, विटाळ असेल तर चुकूनही तारक मंत्राची सेवा, तारक मंत्राचे पठण करू नका. ते पूर्ण दिवस झाल्यानंतर तुम्ही तारक मंत्राचे पठण करू शकता. जी व्यक्ती ही सेवा करत आहे त्या व्यक्तीने मांसाहार चुकूनही करायचे नाही, सेवा होईपर्यंत नॉनव्हेज खायचे नाही. त्यासोबतच परअन्न सेवा पूर्ण होईपर्यंत घेऊ नका, याने तुमच्या सेवेचे फळ तुम्हाला लाभत नाही. बघा, एक वेळेस तारक मंत्र म्हणायला एक मिनिट किंवा शक्यतो दीड मिनिट लागत असतो, पण तुम्ही जर अकरा वेळेस म्हणत असाल तर अकरा मिनिट किंवा बारा मिनिट तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणून होणार म्हणून अकरा मिनिटामध्ये होणार आहे. पण खरंच अकरा मिनिट आपल्यासाठी काही नाहीत. अकरा मिनिटामध्ये आपलं संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. त्यामुळे अकरा मिनिटं आपण आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला किंवा स्वतःच्या आरोग्यासाठी, स्वतःच्या मनोकामना, इच्छा पूर्ण होण्यासाठी देऊ शकतो.
बघा मंडळी, अतिशय साधे पण अतिशय प्रभावी नियम होते. तुम्ही जर तारक मंत्राचे तीर्थ रोज करत असाल तर अतिशय उत्तम, पण ते तयार करण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ अवश्य बघा. निश्चित तुम्हाला याच्यातले नियम, तुमचे काही नियम चुकत असतील तर ते चुकणार नाहीत. तुम्हाला याची प्रचिती येईल, याचा चांगला अनुभव येईल. त्यामुळे तुम्हाला तारक मंत्र पठण करताना हे नियम अवश्य पाळायचे आहेत. आता मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपलं स्वतःचं संरक्षण होण्यासाठी, अकाल मृत्यू टळण्यासाठी आपण तारक मंत्राचे हे नियम पद्धतशीरपणे पाळून सेवा करायची आहे. तर त्याची जर आपण ही सेवा नियमाचे पालन करून केली तर त्याची फलश्रुती आपल्याला लवकरात लवकर मिळत असते. अशी स्वामी महाराजांनी आपल्या सर्व भक्तांना दिलेली एक अनमोल ही भेट आहे. आपण जर याची रोज सेवा केली तर निश्चित फळ आपल्याला मिळत असते. अगदी साधी सोपी माहिती होती, पण ही माहिती अतिशय गरजेची होती. तुम्हाला जर तारक मंत्र तुम्ही रोज तारक मंत्र म्हणत असाल तर हा व्हिडिओ अवश्य बघा. ज्या चुका तुमच्याकडनं होत असतील तर त्या अवश्य टाळा. लवकरात लवकर तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांच्यापर्यंत नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचसोबत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.